KNH News 24.
श्रीरामपूरात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा अनावरण. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण शहरात मोठ्या उत्साहात पार पडले. जय जय शिवरायाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. शहर व परिसरातील हजारो शिवभक्तांनी उत्स्फूर्त उपस्थिती लावत ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार बनले. गेल्या 3 ते 3.5 दशकांपासून शहरात शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याची मागणी नागरिकांकडून होत होती. अखेर अनेक सामाजिक कार्यकर्ते, संघटना आणि नेत्यांच्या प्रयत्नातून हे स्वप्न साकार झाले. जागेच्या वादावरून अनेक वर्षे अडकलेला विषय योग्य नियोजन, निधी व समन्वयाच्या माध्यमातून मार्गी लागला. या उपक्रमासाठी भाजपा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आणि माजी तालुकाध्यक्ष दीपक पटारे यांनी पुढाकार घेतला. 8 नोव्हेंबर 2023 रोजी तत्कालीन उपमुख्यमंत्री, सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिल्यानंतर फक्त 8 दिवसांतच म्हणजे 16 नोव्हेंबर 2023 रोजी तत्कालीन महसूल व पशुसंवर्धन मंत्री, सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीतून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून कार्याला गती दिली. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्वतः लक्ष घालून कामाचा वेग वाढविला. त्यांच्या प्रयत्नांमुळे पुतळा व परिसर विकासाचे काम वेगाने पूर्ण होऊ शकले, असे नागरिकांमध्ये बोलले जाते. नगरपरिषदेतर्फे पुतळ्याभोवतीचे सौंदर्यीकरण व चबुतऱ्याची उभारणी आकर्षक पद्धतीने करण्यात आली आहे. नाशिकचे सुप्रसिद्ध शिल्पकार शरद मार्तंड मैद यांनी 12 फूट उंच ब्रॉन्झ धातूपासून पुतळा साकारला असून वास्तुरचनाकार चव्हाण यांनी परिसराच्या आराखड्यात योगदान दिले आहे. या ठिकाणाचे नाव शिवसृष्टी ठेवण्यात आले असून ते शहराचे नवे आकर्षण ठरणार आहे. अनावरणानंतर भव्य रोषणाई व आतिषबाजीने परिसर उजळून निघाला. सर्व समाजघटक, संघटना व राजकीय पक्षांनी एकत्र येत या ऐतिहासिक क्षणात सहभाग नोंदविला. या प्रसंगी माजी खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, लहू पानडे, आमदार विठ्ठलराव लंघे, अमोल खताळ, भाजपा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, माजी सभापती दीपक पटारे, शेतकरी संघटनेचे अजित काळे, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष प्रदीप वाघ, भाजपा तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे तसेच अनेक मान्यवर व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. KNH news 24साठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.